अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
वारकऱ्यांना बेदम मारहाण. मालगाव जवळील लक्ष्मीनगर जवळील घटना. तीन जण जखमी, शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. वारकऱ्यांची सुरक्षा महत्त्वाची, आम्हाला न्याय द्या, महिला वारकऱ्यांची मागणी. मिरज मालगाव रस्त्यावर लक्ष्मीनगर येथे पंढरपूरहून आषाढी एकादशी वारी करून बेळगावकडे परत जाणाऱ्या ट्रकमधील वारकऱ्यांना किरकोळ कारणावरून बेदम मारहाण करण्यात आली. मारहाणी जखमी झालेल्या तिघांवर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बेळगाव जिल्ह्यातील तुरमुरी या सीमा भागातील तीस वारकरी पंढरपुरी वारी करून गुरुवारी के ए बावीस डी पंच्याऐंशी पस्तीस या ट्रकमधून गावी परत जात होते. परत जाताना रत्नागिरी नागपूर महामार्गावरून मिरजेकडे जाण्याऐवजी ट्रक मालगावच्या दिशेनं गेला. मालगाव रस्त्यावर लक्ष्मीनगर येथे रस्त्यात उभ्या असलेल्या चारचाकी वाहन काढण्यावरून वारकऱ्यांचा ट्रक चालक श्रीकांत मनवाडकर वय वर्ष पंचावन्न, राहणार शिवाजीनगर बेळगाव यांच्यासोबत काही जणांची वादावादी झाली आणि या कारणावरून ट्रक चालकास जमावाने बेदम मारहाण केली. मालगावातील एका रेकॉर्डवरील गुन्हेगारासह सुमारे वीस जणांच्या जमावाने ट्रक रोखून वारकऱ्यांवर हल्ला चढवला. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे वारकऱ्यांमध्ये हल्लकल्लोळ उडाला. ट्रकमधील महिला वारकरी भयभीत झाल्या. ट्रक चालक श्रीकांत मनवाडकर यांना कुऱ्हाडीचा दांडा आणि ट्रकवरील झेंड्याची काठी वगळून बेदम मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आलं. वारकरी परशुराम जाधव आणि तुरमुरी येथील ग्रामपंचायत सदस्य आणि maharashtra एकीकरण समितीचे नेते सुरेश राजूकर हे दोघेजण मारहाणी जखमी झाले. जखमींना मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी ठेवू सुरू आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी वारकरी पोलीस ठाण्यात गेले होते. मात्र रात्री उशिरापर्यंत याबाबत गुन्हा दाखल झाला नसल्याचं सांगण्यात आलं आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.